आंब्याच्या सीझनमध्ये अशी चटकमटक कैरी कोणाला खायला आवडत नाही, तर चला आज आपण ते सर्व बनवूया. तर सर्वप्रथम मी कैरीला सोलून घेतलेलं आहे. सोलून घेतल्यानंतर ही अशा प्रकारे दिसेल. आता याच्या आपण 3 ते 4 काप काढून घेऊया. याचे जाडसर आपल्याला काप काढायचे आहे आणि एका बाजूला ठेवून घ्यायचे आहे. त्यानंतर कुकी कटर घ्यायचा आहे. कुकी कटरने यावर असं ठेवून प्रेस करून याचे छान स्लाइस करून घ्यायचे आहे. स्लाइस केल्यानंतर हे आपल्याला अशा प्रकारे दिसेल. हे सर्व स्लाइस कट करून झाल्यानंतर मी याला आता एक टूथपिक लावून घेत आहे. सर्व याला टूथपिक लावून घेतल्यावर हे आपल्याला असे दिसेल. आता छान सेट करून घेऊया आणि पटकन यासाठी मसाला तयार करूया. तिखट मीठ, हळद, चाट मसाला टाकून याला छान सॉटे करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला आता आपली कैरी डीप करायची आहे. चटकमटक कैरी तुम्हाला कशी वाटत आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही कैरी तुम्हाला खायलाही आवडेल आणि दिसायलाही छान दिसत आहे. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बघा हे मँगो कँडी किंवा स्पायसी कँडी.